श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त व्हिडिओ बनवत आहोत की गुरुपौर्णिमेनिमित्त बरेच जण पारायण, गुरुचरित्राचं पारायण करत असतं. तर ते पारायण जर कोणाला शक्य नसेल गुरुचरित्राचं पारायण, तर त्याच्यावरती एक सोपा असा एक उपाय आहे. ज्यांना गुरुचरित्र पारायण शक्य नाही त्यांनी आवर्जून हे जी सेवा आहे ती त्यांनी केली पाहिजे. खूप सोपी आहे, खूप कमी वेळ लागतो या सेवेला. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ती सेवा म्हणजे 52 श्लोकी गुरुचरित्र. हे अत्यंत कमी वेळेत वाचून होणारं आहे आणि त्याचं फळ आपल्याला गुरुचरित्राप्रमाणेच भेटणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चातुर्मासातील पहिला मोठा सण म्हणजे गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्याची पौर्णिमा व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा म्हणून सुद्धा साजरी केली जाते. आपल्या मराठी किंवा भारतीय संस्कृतीमध्ये गुरुपौर्णिमेला अनन्य असं खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी गुरूंबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली जाते. या दिवशी दत्तगुरूंचे पूजन, नामस्मरण, जप करणे खूप शुभ मानले आहे. श्री दत्त अवताराचा आणि दत्तात्रेय देवतेचा उद्भव, उगम आणि प्रवास अद्भुत आहे. श्री दत्तात्रेय अवतार हा उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही स्थितींचा निर्देशक आहे. निर्गुण आणि निराकार अशा ब्रह्मतत्वाची अनुभूती जो करून देतो तो गुरु. गुरु म्हणजे केवळ मास्तर नव्हे, गुरु म्हणजे केवळ शिकविणारा नाही. ज्याला आपल्या शिष्याबद्दल ममत्व वाटते, आपल्यापाशी असलेली ज्ञानसमृद्धी शिष्यांपर्यंत पोहोचवावी अशी ज्याला तळमळ असते, शिष्याने आपल्याला पुढे जावे, आपल्याही पुढे जावे अशी जी इच्छा जो मनोमन बाळगतो तो खरा गुरु असतो. दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ होतात. अपार पुण्य लाभते, दत्तगुरूंची विशेष कृपा होते. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कितीही इच्छा असली तरी आपण सर्व नियम पाळून गुरुचरित्र पारायण करू शकत नाही, तेवढा वेळ देणे आपल्याला शक्य होत नाही. त्यामुळं त्यावर एक छोटासा असा उपाय म्हणजे की गुरुपौर्णिमेला तुम्ही गुरुचरित्र पारायणाची अनेकांची इच्छा असते परंतु साध्य होत नाही. अशा वेळी निराश होण्याचं काहीच कारण नाही आहे. यावर एक सर्वात सोपा आणि सर्वोत्तम उपाय म्हणजे गुरुचरित्रातलाच 52 श्लोकी गुरुचरित्र जे आहे त्याची सेवा या दिवशी करावी. श्री दत्त साहित्यात 52 श्लोकी गुरुचरित्रास फार महत्त्व आहे. संपूर्ण गुरुचरित्राचं सारामध्ये दिलेले आहे. 52 श्लोकांमध्ये संपूर्ण गुरुचरित्र सांगितलेले. हे गुरुचरित्र सार श्लोकात्मक आहे. परमदत्त भक्तांनी याचे नित्य पठण करावे. किमान गुरुवार किंवा पौर्णिमेला एकदा पठण करावे. 52 श्लोकी गुरुचरित्राच्या पठणाने जीवनात उद्भवणाऱ्या समस्या सोसवण्याचे बळ, त्यातून समस्यांची तीव्रता कमी झाल्याचे जाणवेल अशी आशीर्वाद देण्यात येत आहे. तर असा हा शॉर्टकट व्हिडिओ होता की तुम्ही जर गुरुचरित्राचं पारायण नाही करू शकले तर तुम्ही 52 श्लोकी गुरुचरित्र जे आहे छोटं आणि कमी वेळेत होणार आहे, तर तुम्ही ही सेवा नक्की करा आणि अनुभूती घ्या. दर पौर्णिमेला आणि गुरुवारी केलं तर अतिउत्तम. तर अशाच एका छान व्हिडिओसाठी व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. श्री स्वामी समर्थ.